हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण करायला शिकूयात घरातल्या घरात मिल्कमेड कसं करायचं ते शिकूयात. यासाठी मी घेतलेलं आहे अर्धा लिटर फुल फॅट म्हणजे म्हैशीचं दूध घेतलेले आहे अर्धा लिटर. त्याच्यानंतर हे दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि हा सोडा घेतला आहे, हा चिमूटभर घेतला आहे. ह्याच्यात आता आपण ही साखर घालायची आणि तीन चिमूट सोडा घालायचा आणि दोन चिमूट घालायचा आणि लागला तर मग नंतरच्या वेळी दाखवते, कदाचित लागत नाही, दोन चिमूटमध्येच बास होते. असे हे दोन चिमूटभर सोडा घालायचा आणि ही साखर ह्यामध्ये घालून आपण आधी साखर विरघळवून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण गॅसवर ठेवून ते आटवून घ्यायचा. आठ मिनटं टायमर लावायचा. आठ मिनटामध्ये हे पूर्ण तयार होतं. टायमर लावून माझ्याकडे आता इंडक्शन आहे, मी इंडक्शनवर ठेवणार आहे आणि ते इंडक्शनवर ठेवून आठ मिनटाचा टायमर लावून मी हे आटवून घेणार आहे. ह्याच्या पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला. आता हे बघा, आपण हे आता इंडक्शनवर शंभर डिग्रीला मी हे उकळत ठेव ता गरम करत ठेवलेलं आहे. ह्याला उकळी आल्यानंतर ह्याची जी साय येते ती काढून काढून ह्याच्यामध्येच आपण ती घालायची साय. बा बाजूला मलई चिकटते ती ती आपण त्यात त्यामध्येच घालायचं आणि ह्याला आठ मिनटं कंटिन्युअस हलवायला लागते. त्याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, म्हणजे जे आटत आटत आलं की दुधाला जे घट्टपणा येतो त्याच्या गुठळ्या तयार होतात, ते आपल्याला होऊ द्यायचे नाहीत. अशा पद्धतीनं आपण हे आता साखर विरघळून घेतली आहे आणि ते आता आपण त्याच्यात आ आठ मिनटासाठी आधी ह्याला उकळून घ्यायचं आणि उकळी आल्यानंतर आठ मिनटं त्याला हे करून घ्यायचं. आठ मिनटासाठी त्याला गरम करत गर ठेवायचं आणि बरोबर आठ आठ ते दहा मिनटात, आठव्या मिनटाला बघायचं आपण, आठ ते दहा मिनटात आपली पूर्ण हे तयार होते. ह्या तीन जिन्नसमध्येच आपलं मिल्कमेड तयार होते. हे आता आपण जरा आठवत ठेवूया, जरा उकळी आल्यावर मी दाखवते तुम्हाला. आता ह्या हे दुधाला उकळी यायला लागले बघा, उकळी यायला लागले ह्याला. आता यावेळी आपण काय करायचं आहे बघा, आता उकळी आलेली दिसेल तुम्हाला. हलवत राहायचं, कारण हलवत राहिलं की एक तर खाली टेक चिकटत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यातली वाफ निघून जायला मदत होते. दुसरी गोष्ट, आता ह्याच्यात आपण टायमर, मी आठ मिनिटाचा टायमर लावणार आहे ह्याला, उकळी आला ना आली आहे त्यामुळं. हां, इथं आठ मिनिटाचा मी टायमर लावले. आता हे आठ मिनटं आपल्याला हलवत हलवत राहायचं आहे. मी शंभर डिग्रीला लावलेला आहे. तुम्ही मंद गॅस किंवा मीडियम गॅसवर हलवत हलवत जाड बुडाचं भांडं घ्या, त्यांना खाली टेकणार नाही. आणि ही साय जी असते ती आपण ह्यातच काढून घालायची. फुल फॅटमध्ये घ्यायचं ह्या मिल्कमेडचा उपयोग आपल्याला केक आणि दुसरं बिस्किट वगैरेमध्ये करतात. आणखीन तुम्हाला ह्याच्यापासून एक नवीन पदार्थ पण मी दाखवणार आहे, तो मी करायच्या वेळी दाखवते कोणता आहे तो. आधी आपण मिल्कमेड करायला शिकूया. या पद्धतीने आपण मिल्कमेड करून घ्यायचं. आईस्क्रीममध्ये वगैरे सुद्धा मिल्कमेड ना खूप छान लागतं. आपण एकदा आईस्क्रीमची पण रेसिपी बघूयात, मिल्कमेड घालून आईस्क्रीम कसं करायचं ते. आणि ह्याच्यात सोडा का घालायचा तर मी सांगते तुम्हाला. सोडा घालायचं कारण म्हणजे आपण ज्यावेळी दुधामध्ये साखर घालतो त्यावेळी कदाचित दूध फुटण्याची शक्यता असते. तेवढ्यासाठी काय करायचं, साखर पूर्ण विरघळून घ्यायचं. आणि जर आपण दुधामध्ये सोडा घातला ना तर दूध फुटत नाही, साखर घातली साखर जरी घातली तरी. तुम्ही करून बघा, ए-, एकदा एकदा एखाद्या वेळेस तुमचं जर दूध तुम्हाला असं वाटते की नासेल, त्यावेळी जर एखादा चिमूटभर आपण सोडा घातलं तर ते दूध तसं फाटत नाही. तुम्ही करून बघा, ही टीप नेहमी लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं करून बघा. हे आता आठ मिनटं आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आठ मिनिटात बऱ्यापैकी ह्याचं घट्टपणा यायला सुरुवात होते. आता आणखीन एक दोन तीन मिनिटात ह्याला घट्टपणा यायला सुरुवात होईल आणि नंतर थिकनेस ज्या आठव्या मिनिटाला फार थिकने हे घट्ट येतो, याचा वाढतोय त्याचा. बघा तुम्ही, दाखवते मी तुम्हाला. एकसारखा हलवत हलवत ह्याला हे करायचं, मिक्स करायची साय ही सगळी साईडला येते ती. आणि जर वाटलं की नाही अजून जर हे झालं तर आणखीन दोन मिनटं ठेवा. तेवढ्या मिनटात दहा मिनटात अगदी परफेक्ट तुमचा मिल्कमेडचा थिकनेस येणार. अशा पद्धतीनं आपण साय काढत त्यात घालत आपण दूध हलवत मिल्कमेड मस्तपैकी तयार करूया. आपल्या कोल्हापुरात जी बासुंदी असते ना त्याच प्रकारमध्ये हे मिल्कमेड मिळ-, मोडलं जाते, फक्त त्याला नाव त्यांनी वेगळं असं म्हणून दिलेलं आहे. बाकी जी आपली बासुंदीची जी हे आहे तीच इथं आपल्याला लागू पडते. दूध आटवूनच बासुंदी करतात ना. आमच्यात पूर्वी स-, ज्यावेळी आम्ही एकत्र होतो त्यावेळी ना, अ, दूध आटवूनच आम्ही बासुंदी करायचो. दूध आणायचो आणि ते दूध आणून आटवून ती खरोखर छान, मग मी बासुंदी विशेष खात नाहीत पण ती खूप छान व्हायची बासुंदी.
कढईमध्ये जर ठेवलं ना, भांड्यापेक्षा जरा पसरट भांड्यात, तर त्याच्यात सुद्धा पटकन आटपते. का सांगते, कढई आपण ज्यावेळी पसरट भांडं घेतो त्यावेळी त्याची वाफ चारी बाजून बाहेर पडायला त्याला मदत पडते. त्यामुळं कढई ज्यावेळी आपण दूध वगैरे किंवा कुठलाही पदार्थ आटवायला घेतो त्यावेळी तो पटकन आटला जातो. हे मी आता मी भांडं घेतले, तुमच्याकडे कढई जाड आपले ह्याची असेल काय ट्रायप्लायची वगैरे, तर त्यात सुद्धा तुम्ही हे केलं तरी चालतंय. हे कॅरमलाइज व्हा साखर झाली आहे आणि ती आता घट्ट होत आले बघा, वरपर्यंत येतंय दूध. अशा पद्धतीने हे साखर कॅरमलाइज होत आहे आणि दूध पण हे आटत येते, त्यामुळे त्याचा कलरसुद्धा थोडासा बदलतोय. थोडासा त्याचा कलर असा दुधी का म्हणजे पांढऱ्या शुभ्रापासून असा थोडासा डार्क येत गेलाय बघा. जशी चॉकलेट साखर जशी कॅरमलाइज होईल तसं त्याचा कलरसुद्धा बदलत आलाय बघा. आणखीन थोडा वेळ आपल्याला उकळायला लागेल. मला इथं त्याला आणखीन मी दहा मिनटं, कारण काय झालेलं त्याच्यामध्ये ना पा थोडंसं पाण्याचा अंश असावा बहुतेक, त्यामुळे ते आटायला थोडासा वेळ लागला. ह्या पद्धतीनं त्याचा कलर करून घ्या तुम्ही. हे बघा आता होत आलंय, बघताय का तुम्ही. आणखीन थोडा वेळ हे आपल्याला आटवायला लागेल. घट्ट होत थिकनेस त्याला येत गेलाय बघा. मग अशी केवढं पातळ वाटत होतं, आता थिकनेस त्याला येत गेला आणि आपल्याला थोडा वेळ हे आटवायला लागेल. आणि त्याच्यानंतर आपण हे पूर्ण थंड करून घ्यायचं. लगेच थंड करायचं, बर्फाचं पाणी किंवा हे घालायचं आणि ते पूर्ण थंड करून घ्यायचं. का तर जर आपण तसंच ठेवलं तर त्याला परत वा हे पेज पेज म्हणजे साय येण्याची शक्यता असती. तेवढ्यासाठी आपण ह्याला लगेच गार करून घ्यायचं. आता ह्याला थोडा अजून थोडा वेळ हे करायला लागणार, घट्ट करायला लागणार आपल्याला. आता तसं घट्ट होत आलेलंच आहे, पण आणखीन थोडा वेळ आपल्याला ह्याला घट्ट करायला लागणार. आणि ह्याला पूर्ण गार करून घेऊयात आपण नंतर. हे बघा आता हे पूर्ण तयार झाले. मला आता मी व्यवस्थित दाख दाखवते. हे बघा ह्याला थिकनेस आलेला आहे बघा चांगला. ह्यावेळी आता हे आपण काय करायचं, बंद करायचं गॅस आणि ह्याला पूर्ण थंड करून घेऊयात आपण रूम टेम्परेचरला. तेवढ्यासाठी मी ह्या कढईमध्ये हे घालणार आहे, पाणी घालणार आहे आणि ते गार करून घेणार आहे. मी दाखवते तुम्हाला. हे झालं. आता हे आपण हे बघा, घट्ट झालेलं आहे. पूर्ण असं आपण साय काढत त्यात घालत ना आपण ते पूर्ण दूध बऱ्यापैकी आटवलेलं आहे. आता हे मी गॅस बंद करते आणि त्याच्यानंतर हे ही जी कढई आहे या कढईमध्ये मी रिंग ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण तुम्हाला पाहिजे असेल तर बर्फाचं पाणी घाला किंवा रेग्युलर गार पाणी घालून त्याच्यामध्ये ते भांडं आपण हे करून घेऊया घालून. हे आता मी गार पाणी घेतलं आहे बघा ह्याच्यात. आता हे भांडं ह्याच्यामध्ये घेऊयात. एक मिनटं, हे भांडं आता आपण ह्याच्यामध्ये ठेवूयात आणि ह्याला पूर्ण गार करून घेऊयात. त्याला साय धरू नये म्हणून आपण ते गार करून घ्यायचं. याचं साखर कॅरमलाइज झाल्यामुळं कलर पण किती छान आला आहे बघा त्याचा. ते घट गार होईल तसं ते घट्ट होत येते. कोणताही ग हे गोड पदार्थ ज्यावेळी गरम असतो त्यावेळी तो पातळ असतो आणि नंतर जसं जसं त्याचं टेम्परेचर कमी कमी होत येईल तसं तसं तो घट्ट होत येतो. तेवढ्यासाठी थोडंसं पातळमध्ये ठेवायचं असतो, थोडासा अगदी जास्त नाही. हे बघा, आता हे पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे पूर्ण गार करून घ्या तुम्ही, रूम टेम्परेचरला यायला पाहिजे. हे पूर्ण रूम टेम्परेचरला आणते आणि मी तुम्हाला दाखवते. आता हे थोडंसं पाणी गरम झालं असेल तर त्या हे पाणी आता ओतायचं आणि परत दुसरं गार पाणी घ्यायचं. अशा पद्धतीनं हा आपला बघा किती थिक तयार झालेला आहे, घट्ट अगदी, एकसुद्धा गुठळी राहिलेली नाही आहे बघा. अशा पद्धतीनं आपलं घरातल्या घरात मिल्कमेड तयार झालेलं आहे. आता हे आपण ह्या स्व मी ही स्वच्छ बाटली धुवून ठेवलेली आहे, काचेची घ्यायची आणि ह्याच्यामध्ये भरून आपण फ्रीझरला ठेवून टाकायचं, म्हणजे ते जास्त दिवस टिकते तेवढ्यासाठी. ह्या काचेची बाटली मी धुवून ठेवलेली आहे, ही जरा आता पूर्ण वाळवून घेऊन मी हे आता मा जे मिल्कमेड तयार केलेलं आहे ते मी त्याच्यामध्ये भरून ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपलं हे मिल्कमेड तयार झालं बघा. मी काचेच्या बाटलीत भरून ठेवले. ही काचेची बाटली आता आपण फ्रीझरला ठेवून टाकायची.